श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. नरशरीर गृह सांकळे, आढी पाखाड्यानुसधी हाडे, अस्थींच्या मेढी दोहींकडे, वोले निकातडे मढियेले. नरदेहरूपी घर मोठे अमंगळ आहे. त्याला हाडाचे आढे आणि हाडाचीच पाखी आहेत. दोहोंकडे हाडांच्या मेढी ओल्या कातड्याने मढवलेल्या आहेत. त्यासी सर्वांगी सगळे दिधले रोमावळीचे खिळे, घालूनी नखाचे खोबळे, अग्नी आंगवळे बुजिले. त्याच्या सर्व अंगावर लोभरूपी खिळे ठोकले आहेत. वरून नखांच्या खोबळी बसवून बोटांची टोके बंद करून टाकली आहेत. अस्थि मांस चर्म बांधा, सर्वांगी आवळुनी दिधला सांदा, रंगीत चर्म रसना स्वादा, पुढिले बांधा बांधिली. हाडे, मांस, कातडे ही घट्ट बांधून त्यात सांधे बसवले आणि रंगीत कातड्याची जीभ रस चाखण्यासाठी पुढे तयार करून ठेवली. वायू प्रसरण परिचारे, केली प्राणापान रंध्रे, वरिले डळमळीत शिखरे, बालांकुरे लाविली. वायूचे श्वासोच्छवास चालण्यासाठी प्राण आणि अपान यांची झरोकी तयार केली आणि वरच्या हलणाऱ्या शिखरावर केसांची रोपे लावली. बुजूनी भीतरील सवडी, बांधाटिले नवनाडी, विष्ठामूत्रांची गाढी, नित्य परवडी साठवण. आतील आकाश भरून काढून नवनाड्या बांधून टाकल्या. तेथे मलमूत्राची नित्य साठवण केली आहे. भीतरिले अवकाशी, दुर्गंधी उठली कैशी, तेची प्रवाह अहर्निशी, नवद्वारांसी वाहताती. त्यामुळे आतल्या पोकळीत कोण दुर्गंधी उठते. नवद्वारांनी अहोरात्र त्याचाच प्रवाह वाहत असतो. अखंड परहवे वाहती मळे, देखोनी ज्याचे तो कांटाळे, अहर्निशी धुता झळे, कदा निर्मळे ते नव्हती. अशा मोऱ्या घाणीने अखंड भरलेल्या पाहून ज्याची त्यालाच किळस येते. रात्रंदिवस पाण्याने धुवूनही त्या कधी स्वच्छ होत नाहीत. सांगतांची हे गोष्टी, ओकारी येतसे पोटी, ऐशियास मी भुलले करंटी, विवेक दृष्टी न पाहे. या गोष्टी सांगतानाच पोटात कालवू लागते आणि ओकारी येते. पण मी कपाळ करंटी अशा देहालाही भाळले, विवेकदृष्टीने कधी पाहिलेच नाही. अस्थिमांसाचा कोथळा, विष्ठा मूत्राचा गोळा, म्या आलिंगिला वेळोवेळा, जळो कंटाळा न येची. असले हे हाडामासांचे पोतडे, मलमूत्राचा गोळा मी वेळोवेळी आलिंगिला. जळो तो देह, मला त्याचा कंटाळाही कधी आला नाही. श्रीराम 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 श्रीराम. श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु.